शेतकरी सरपंच राहुल माकणीकरांनी केलं रुद्ररूप धारण, हात जोडले, बंडल फेकले, उर्वरित सोयाबीन जाळून सरकारचा निषेध. निलंगा तालुक्यातील हलगरा मंडळात अतिवृष्टी, ढगफुटी व मुसळधार पावसामुळे सोयाबीन, तूर, ऊस हे पाण्याखाली गेलं. अनेक ठिकाणी तर चक्क सोयाबीनसह शेतातील माती खरडून गेली आहे. अशावेळी शासन व प्रशासनाने शेतकऱ्यांना धीर देत पंचनामे करत सरसकट कर्जमाफी द्यायला हवी होती, ते न करता नुकसानग्रस्त पाहणी दौऱ्याची मालिका लावण्यात आली. प्रशासनासमोर हात जोडत पंचनामे करा अशी विनंती केली. त्यानंतर शेतकऱ्यांच्या बांधावर यायला प्रशासनाकडे पैसे नसतील म्हणून तहसीलदार यांना पैशाचं बंडल दिलंय. अजूनही पंचनामे करत नसल्याने माकणी येथील सर्व शेतकरी मिळून आम्ही शासन व प्रशासनाच्या उदासीनता पाहता उर्वरित सोयाबीनची होळी करत सरकार व प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त केला, अशी माहिती गावचे सरपंच शेतकरी राहुल माकणीकर यांनी दिली. पश्चिम महाराष्ट्रात असं संकट उभं होतं तेव्हा विरोधी पक्षनेते, सरकारमधील नेते एकत्र येऊन तीन पटीने नुकसान भरपाई दिली. मग मराठवाड्याचे नेते एकमेकांवर पाहणी दौरे करून आरोप का करत आहेत हे समजायला मार्ग म्हणजे सत्ताधारी व विरोधी नेत्यांनी सरसकट कर्जमाफीबाबत शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी शेतकरी तथा माकणी थोर गावचे सरपंच राहुल माकणीकर यांनी केली आहे.
शेतकऱ्यांसाठी गुन्हेच काय, अनेक गोष्टी मी अंगावर घ्यायला तयार असल्याचा राहुल माकणीकर, जे निलंगा तालुक्यातील माकणी थोर येथील सरपंच आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे. प्रथमतः हलगरा मंडळाचा पंचनामे होत असल्यामुळे वारंवार तलाठीला विनंती करून सुद्धा पंचनामे न झाल्याने ते चक्क तहसीलदार यांच्या कार्यालयामध्ये येऊन तहसीलदार यांच्या अंगावरती पैसे टाकून मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आणि वैयक्तिक तुमच्या प्रशासनाला गावाच्या वतीनं किंवा मंडळाच्या वतीनं सहकार्य म्हणून त्यांनी पैशाचा बंडल त्या ठिकाणी फेकले होते आणि त्याच्यावर गुन्हाही दाखल झाला होता. अक्षरशः काल संध्याकाळी संपूर्ण गावाच्या वतीनं सोयाबीन, उर्वरित जे सोयाबीन होती ते जाळून, म्हणजे तुटपुंजी मदत झाल्यामुळे ते जाळून त्या महायुती सरकारचं किंवा मुख्यमंत्र्याचं निषेध या ठिकाणी करण्यात आलं. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः सरपंच राहुल माकणी राहुल माकणीकर सोबत आहेत. काय सांगाल, तुम्ही सुरुवातीला विनंती केली, नंतर पैशाचा बंडल शासनाच्या अंगावर, तहसीलदारच्या अंगावर टाकले, आता तुम्ही सोयाबीनची होळी केली, काय आहे
नेमका त्रास? फक्त पीक गेलेलंच नाही, जमिनी खरडून गेलेले आहेत, बाकी जनावरं गेलेली आहेत, बाकी घराची पडझड झालेली आहे. ह्याचे पंचनामे कोण करणार, केव्हा करणार? त्याच्यामुळं आम्ही उद्विग्न होऊन आज तहसीलदाराच्या अंगावर पैसे फेकले. पण तलाठी सुद्धा अजून पंचनामे करायला तयार नाहीत. झालेल्या ही पोटखराबा असेल, बाकी इतर असेल, जनावराचे गेलेले असेल, त्याच्यामुळं आम्ही ही केलं.
मला सांगा, तुम्ही सुरुवातीला विनंती केली प्रशासनाला, त्याच्यानंतर पैशाचा बंडल त्यांच्या अंगावर टाकले आणि त्यानंतर आता तुम्ही सोयाबीनची होळी करताय, कशामुळे होळी झाली?
हा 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 नाही, हीच ना, ही बाकी नुसते पंचनामे पिकाचेच नाही तर इतर घराचे पडझडी असेल किंवा जनावर असेल किंवा बाकी इतर असेल तर ह्या सुद्धा गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे ना.
लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, महापूर आलेला आहे, त्याच्यामुळे सर्वच पिकं पाण्याखाली गेलेली आहेत.
हा
सोयाबीन असेल, तूर असेल, मुगडाळ असेल किंवा ऊस असेल, ते आडवं पडलेले आहेत. त्याच्यामुळे हाताला खरीपाची तर गेलेली आहे, तर रबी पण येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हो.
मग तुम्ही टरपुंजीमध्ये कसं म्हणताय?
नाही, काहीच नाही ना. जी बाकी पश्चिम महाराष्ट्राला ज्या वेळेस एन डी आर एफ न तीन पटीनं रक्कम दिली होती, वीस बावीस तेवीस हजार, इथं सात हजार रुपये रक्कम द्यायली. मग ह्याच्यानं ह्याच्यानं काय होणार आहे? फक्त रान नीट होणार आहे, बाकी पेरणी होणार नाही रब्बीची. हा, फक्त रानं नीट होणार. हा, आणि जी खरडून गेलेली आहेत ती तर शक्यच नाही, ती तर रानं येणारच नाही. त्याच्यामुळे
हां, मला सांगा, आता तुम्ही टरपुंजीमध्ये म्हणलं का एन डी आर एफचे जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालेलं नुकसान होतं त्यावेळेस तीन तेवीस हजार आठशे रुपये असं देण्यात आलं होतं, ती पण तुम्ही म्हणताय, आणि इथं मराठवाड्यामध्ये आठ हजार सहाशे रुपये असं देण्यात येतं.
हा हो.
तर ही तफावत कशामुळे काय? तुम्ही आता सांगितलं किंवा विदर्भाचे नेते मराठवाड्यातील नेत्यावर अन्याय करतात, शेतकऱ्यावर अन्याय करतात.
नाही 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 नाही, पश्चिम महाराष्ट्रातले नेते केव्हाही लोकांच्या प्रश्नाबद्दल एकत्र एक होतात त्यांनी. आता तुम्ही ही घ्या, शक्तीपीठ मार्ग घ्या, त्यांनी कोल्हापूरला अडवलं त्यांनी, पण मारा इथं मराठवाड्यातल्या कोणीही लोकप्रतिनिधीनं त्याचा आवाज उठवला नाही. ही निजामाची गुलाम असल्यासारखं ही आमदार ही ती बाकी सगळे वागतात, त्याच्यामुळे ही सगळे होत.
तुम्ही असंही सांगितलं की नेत्यांनी पाहणी दौरा करणं बंद करावं आणि मुंबईमधील मंत्रा मंत्रालयामध्ये बसून संपूर्ण कर्जमाफी करावी, काय म्हणणं होतं तुमचं?
हा, नाही नाही, त्यांनी पाठीमागचं तर कर्ज तर माफ करावंच करावं, पण येणाऱ्या रब्बीला त्यांनी मदत करावी. आणि जी शैक्षणिक आहे, आता जी मुलांचे फीस भरायची आहेत ही ती वगैरे, ह्या शेतकऱ्यांच्या फीसमध्ये काहीतरी सवलत मिळावी किंवा शासनानं भरावं, एवढीच विनंती.
आता यापुढे तुम्ही आता वारंवार असे आंदोलन करताय, काय नेमकं तुम्हाला सांगायचं आहे सरकारला, कशा कशामुळे कशा पद्धतीने तुम्ही सरकारला विनंती वजा सांगणार आहे?
अहो, फक्त तुम्ही येऊन बघा, तर येऊन बघा ना, उगे काय ड्रोन ह्याच्यानं त्याच्यानं होतंय का? तुम्ही येऊन या, बघा किती जणांची पडझड झाली आहे, काय नाही काय नाही.
हा, ऍक्च्युअल अवस्था काय आहे? कोणी बी येतं, मुख्यमंत्री येतो, उपमुख्यमंत्री येते, हा हो हे ती दौरे करते आणि निघून जाते.
शेवटचा एक मुद्दा, तुमच्यावर गुन्हा दाखल झाला, संपूर्ण गावाच्या वतीनं मंडळाच्या वतीनं आक्रोश करण्यात आला, आंदोलन करण्यात आलं,
हम्म. नाही नाही गुन्हे गुन्हा दाखल झाला, ठीक आहे. ते काय एक दिवस आपल्याला ठेवले त्यांनी नजर कैदेत असल्यासारखं. हा, प्रचंड त्रास झाला, पण आपण ह्याच्याहून हलणार नाही. आपण शेतकऱ्याच्या मुद्द्यावर अजून उग्र आंदोलन करू.
गाव पूर्ण पाठीमागे होता तुमच्या.
शंभर टक्के. गावच नाही, सगळे मंडळ. हा.
पुढचे काय राहील तुमची?
हा?
पुढची दिशा तुमची काय राहील?
नाही नाही मी आता सगळ्या गावात फिरणार आहे, बाजूच्या सगळ्या गावात फिरून मी सगळ्याला संदेश देणार आहे की तुम्ही तुमचे पंचनामे करून घ्या, त्याच्या रिसिव्ड कॉपी घ्या. उगी नुसते पंचनामे केले ही ती नको, जी काय तुटपुंजी बी असेल काय मदत तेवढं करून.
शेतकरी म्हणून अनेक गुन्हे दाखल गुन्हे अंगावर घेण्यासाठी मी तयार आहे, मात्र विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राचे नेते स एकत्र होतात, कोणताही जर शेतकऱ्यावरती संकट आलं असं मराठवाड्याचे नेते होताना दिसत नाही. त्यामुळे राजकारण बाजूला ठेवून पाहणी दौरे बंद करून सर्व विरोधक आणि पक्षाधारीचे नेते एकत्र यावं आणि शेतकऱ्यांना मदत करावी अशी विनंती या ठिकाणी सरपंच राहुल माकणीकर यांच्या वतीनं करण्यात येते. मी असलम जारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.